एकाच दिवसात काकाने मला तीन वेळा माझी पुच्ची सुजेपर्यंत जवून काढले. नमस्कार मित्रांनो, मी तुमचीच चावटशिला. कसे आहात सर्व? मजेत ना? असाच चावट कथांचा आनंद घेत राहा आणि मजा करा. मित्रांनो, मी आज तुम्हाला माझा आणि नोकर काका बरोबरचा सेक्स अनुभव सांगणार आहे. त्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या सर्व कथा या काल्पनिक आहेत. त्यांचा ना माझ्याशी नाही तर कोणाच्या जीवनाशी काहीही संबंध नाही. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, आजची कथा दोन वर्षापूर्वीची आहे, जेव्हा मी पहिल्यांदाच एका काकाकडून झवून घेतले होते. ही एक खूप मस्त अशी गोष्ट आहे अन तुम्हाला पण खूप आवडेल. तेव्हा मी आणि माझी घरचे लोक एका गावामध्ये राहत होतो. तुम्हाला तर माहिती आहे की गाव म्हणजे गाव असते. तिथे वीज पण सरळ नव्हती आणि रस्ते पण खूप खराब होते. म्हणजे तिथे काही पण विकास झाला नव्हता. पण मित्रांनो, तिथल्या हिरव्या वातावरणाने मन खुश होऊन जाते. माझे पप्पा तिथे कामासाठी जात असत. कधी कधी ते आमच्या घरच्या काही लोकांना पण घेऊन जात असत. आमच्या बरोबर पप्पाच्या वयाचा एक नोकर पण जात होता. तो एकदम विचित्र असा होता, एकदम काळा काटकुळा आणि त्याने अजून पण लग्न केले नव्हते. त्याला आम्ही काका म्हणत होतो. तर तो आणि माझे पप्पा सकाळी जात होते आणि मग संध्याकाळी परत येत होते. मग घरी बसून मी आणि आई एकदम बोर होऊन जात होतो. एका दिवसाची गोष्ट आहे, आम्ही असेच घरी बसलो होतो आणि तेव्हा पप्पा आले अन त्यांच्या बरोबर ते काका पण आले. ते रोज घरी येऊन चहा पिऊन मग त्यांच्या घरी जात होते. मी पण त्यांच्या बरोबर बोलत होते आणि माझ्या मनात असा विचार कधी पण आला नव्हता. ते त्या दिवशी आले तेव्हा त्यांची नजर काही चांगली दिसत नव्हती. ते एकदम विचित्र नजरेने मला पाहत होते. मला थोडे विचित्र वाटले, पण मी काही लक्ष दिले नाही आणि मी उठून बाहेर गेले. मग मी काही वेळाने ऐकले की कोणीतरी पाणी टाकत आहे. मी पाहिले तर तिथे काका होते आणि ते तिथे लघवी करीत होते. ते माझ्याकडे पाहून मला घुरत होते आणि ते त्यांचा लंड पण हलवत होते. मला खूप भीती वाटली आणि मी पळून घरामध्ये गेले, पण मी कोणाला काही पण सांगितले नाही. मी त्यांचा लंड पाहिला होता. तो मला खूप आवडला होता. एकदम मोठा आणि काळा होता. मग ते काका त्यांच्या घराकडे निघून गेले, पण ते त्यांचा डब्बा तिथे सोडून गेले. मग माझ्या आईला तो डब्बा दिसला होता आणि तोपर्यंत ते त्यांच्या घरी पण पोचले असतील. मग माझ्या आईने म्हणले की पप्पा दमले आहेत, तू जाऊन त्यांचा डब्बा देऊन ये.
मी एकदम खुश झाले आणि मग माहीत नाही थोडी भीती पण वाटू लागली होती. त्यांचा लंड मला त्यांच्याकडे ओढत होता. संध्याकाळचे सात वाजले की पूर्णपणे अंधार होतो, त्यामुळे मी तिथे जाऊ शकत नव्हते. पप्पा म्हणाले, जाऊ दे, ते उद्या येऊन घेऊन टाकतील, आता बाहेर जाऊ नकोस. दुसऱ्या दिवशी उठले तर पप्पांची तब्येत काही चांगली नव्हती. त्यांना थोडा ताप आला होता. ते म्हणाले, आज मी शेतात जाऊ शकणार नाही, थोडा वेळ मी घरी राहून आराम करेन. तेवढ्यात तिथे काका आले. त्यांना पाहून माझ्या पुच्छीमध्ये काहीतरी होऊ लागले होते. मी त्यांना पाहून एक सेक्सी स्माईल दिली. त्यांनी पण मला एक स्माईल दिली. त्यांना शेतामध्ये जायचे होते, तर ते पप्पांना म्हणाले, तुम्ही आराम करा, मी आज शेतात जाऊन येतो, पण माझ्याकडे जेवायला डब्बा नाही आहे, मी तिथे काय जेवणार? तर आई म्हणाली, तुम्ही जावा, मी काही वेळाने तुम्हाला शेतात जेवायचा डब्बा देते. ते ठीक आहे म्हणून निघून गेले आणि मग जाताना मागे वळून मला स्माईल देऊ लागले. मग मी दुपारी त्यांच्यासाठी जेवण घेऊन गेले. मी एकदम मस्त मध्ये लिपस्टिक लावून आणि सजून धजून गेले होते. मी शेतात पोचले, ते समोर बसले होते. त्यांनी मला पाहिले आणि पटकन उभे झाले, जणू की माझी वाट पाहत बसले असतील. ते माझ्या जवळ आले आणि तिथे एक झोपडी बांधलेली होती. त्यांनी मला आतमध्ये जायला सांगितले. मी थोडी घाबरले. मी आतमध्ये जाऊन बसले. ते माझ्या मागून आले, पण मी त्यांना पाहिले तर मी एकदम चकित झाले होते. ते एकदम नागडे माझ्या मागे उभे होते. त्यांचा लंड माझ्या जवळ होता आणि ते माझ्याकडे पाहून हसत होते. आता मला काही कंट्रोल करता आले नाही. मी त्यांचा लंड पटकन पकडला आणि हलवू लागले. तो खूप मोठा लंड होता. मला तर वाटले की आज माझे काही खरे नाही. मग ते म्हणाले, पटकन तोंडात घे माझी राणी. मी नाही म्हणाले, पण त्यांनी जोर जबरदस्तीने माझ्या तोंडात टाकला. मी काही पण बोलू शकत नव्हते. खूप मोठा लंड होता, त्याचा टेस्ट एकदम वेगळा होता. तो एकदम खारट होता, पण मला का माहिती गोड वाटत होता. ते माझे तोंड झवत होते आणि मग काही मिनिटांनी त्यांनी पाणी काढून टाकले होते. मला त्यांचे वीर्य इतके गोड वाटले की जणू मी लस्सी पित होते. मला त्याची चव खूप आवडली. मग त्यांनी मला एकदम नागडी केली आणि मला खाली झोपवले आणि ते एकदम जोर जोराने माझी पप्पी घेऊ लागले होते. ते जणू मला खात होते. माझे पूर्ण तोंड एकदम ओले करून टाकले होते. ते असे चाटत होते की जणू कोणी खूप भुकेला अन्न पाहून त्यावर तुटून पडते, तसे ते तुटून पडले. मला पण खूप आनंद होत होता. मग काही वेळाने ते पुन्हा तयार झाले.
आणि त्यांनी लंड माझ्या पुच्चीवर ठेवला आणि घासू लागले होते, जेणेकरून माझी पुच्ची ओली होऊन जाईल. मी आधी तरी नाही म्हणाले होते, पण मला त्यांचा लंड आता स्वर्गात घेऊन गेला होता. मग मी माझी कंबर उचलून त्यांना साथ देऊ लागले होते. अन असे करत करत माझी पुच्ची एकदम ओली झाली होती. मग त्यांनी एकदम अचानक त्यांचा लंड माझ्या पुच्चीमध्ये घुसवला होता. मी आह ओह आम करू लागले होते. मला खूप त्रास होत होता आणि त्यांना काही पण काळजी नव्हती. ते मला ठोकत गेले आणि मी जोर जोराने ओरडत राहिले. आणि मग काही वेळाने त्यांनी पाणी सोडून माझी पुच्ची भरून टाकली. थोडा वेळ आम्ही तसेच होऊन राहिलो. मला झोप लागली होती. मी जेव्हा उठले तेव्हा पाच वाजले होते. मग मी माझे कपडे घालून निघणार होते की काकांनी मला पकडले. मी म्हणाले, काका आता नाही, मला खूप उशीर झाला आहे, मला घरी जाऊ द्या, प्रॉब्लेम होईल, उद्या मी पुन्हा इथे येते. मग त्यांनी असे वर्तन केले की जणू ते बहिरे असतील. मग माझी पॅन्ट काढून फेकली आणि मग माझी पेंटी पण काढून टाकली. मग ते माझ्यावर परत चढले आणि आता माझी पुच्ची चांगली सुजली होती, तरी त्यांनी लंड आतमध्ये टाकून दिला. मी आता सहन करू शकले नाही. पण दोन मिनिटांनी मला खूप आनंद येऊ लागला. आणि मग काही वेळ झवून झवून त्यांनी परत पाणी काढून टाकले आणि मग शेवटी त्यांनी मला सोडले. मग मी माझ्या घरी गेले. घरी सर्व काही ठीक होते. मला कोणी काही विचारले नाही. आजची कथा इथेच संपत आहे. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या पेजला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. चला तर मित्रांनो, मी तुमचा निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. तोपर्यंत जुन्या कथांचा आनंद घ्या. बाय बाय मित्रांनो, लव you. तुमची चावट शिला.